नमस्कार मित्रांनो, पाहूया आजचा पहिला प्रश्न. म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय ए छत्रपती संभाजीनगर, बी रायगड, सी नाशिक आणि डी जळगाव. तर याचे उत्तर आहे पर्याय ए छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कापसाखाली सर्वाधिक क्षेत्र असलेला जिल्हा कोणता? पर्याय ए यवतमाळ, बी सातारा, सी बीड आणि डी रत्नागिरी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए यवतमाळ. पुढील प्रश्न पहा, नॅशनल केमिकल लॅबोरेटरी ही संस्था कोणत्या शहरात आहे? पर्याय ए पुणे, बी मुंबई, सी नाशिक आणि डी नागपूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए पुणे. पाहूया पुढील प्रश्न. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कोठे आहे? पर्याय ए जालना, बी बीड, सी सोलापूर आणि डी नागपूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी नागपूर. हा आहे पुढील प्रश्न. भारतातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? पर्याय ए रायगड, बी रत्नागिरी, सी सिंधुदुर्ग आणि डी पुणे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी सिंधुदुर्ग. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.